लोकशाहीमध्ये कोणी लढावं कोणी नाही, ज्याचा त्याचा प्रश्न आहे, त्याला त्या लोकशाहीने अधिकार दिलेला आहे. मुळात विजय शिवतारे यांनी मला वाटतं शिवसेनेमध्ये असताना माननीय अजितदादांनी अशीच त्यांनी वायफळ जेव्हा बडबड केली होती पवार कुटुंबावर, तेव्हा सांगितलं होतं की तुझा आवाका किती, तू बोलतो किती, कुणासमोर बोलतो, तुला आता तू निवडून कसा
Select to pair, scan to pair काय?
Select receiver
येतो हे तुला दाखवतोच. हे त्यावेळी शिवसेना पक्षाचं तिकीट घेऊन सांगून शिवतारेंना पाडलेले.
scan to pair.
आणि आता जर त्यांना अपक्ष उभं राहायचं असेल तर त्यांनी उभं राहावं ना.
मारो.
आज त्यांना कळेलच, सांगून पाडणारा नेता अपक्ष उभा राहिल्यानंतर तर मग ज्या मागच्या वेळी जेवढ्या फरकाने पडले त्याच्या दुपटीने फरकाने म्हणजे डिपॉझिट जप्त होईल शिवतारेंचं, अशा पद्धतीने ते पडतील. आणि शिवतारेंना आम्ही आतापर्यंत बोलत नव्हतो, कारण का महायुतीमध्ये आम्ही एकत्र आहोत. एक महायुतीचे जे ज्येष्ठ आमचे नेते त्यांनाही विनंती केली की शिवतारेंना आवरा, पण शिवतारे आवरत नसेल तर त्यांना त्यांनी दिलेल्या जशास तसं उत्तर द्यायला आहेत. आता त्यांचं या अपक्ष उभं राहिलं तर डिपॉझिट जप्त होईल, एवढं त्यांनी लक्षात ठेवावं.
पण मुख्यमंत्र्यांनी
काय वाटतं त्यांना कोणी पुढे केलं असावं काय?
नाही, मला वाटतं काय माहिती का की या राजकारणाची सगळी घडी बदललेली आहेत, समीकरणं बदललेली आहेत. त्यांना अजितदादांनी सांगून पाडलेलं बहुतेक ते जिवारी लागण्याचं मला दिसतंय. पण असो, राजकारणातली समीकरणं बदलत असतात. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना सांगितलं पाहिजे, पण त्यांचंही ऐकत नसतील तर परत एकदा डिपॉझिट जप्त होऊन पडू द्या, त्याच्याशिवाय त्यांना अक्कल यायची नाही.
पण महायुतीमध्ये तुम्ही एकत्र आहेत असं असताना,
अमोल कोल्हेंना पण चॅलेंज दिले, अमोल कोल्हेंना पण चॅलेंज दिले दादांनी.
एक लक्षात घ्या, माननीय अजितदादा हे अत्यंत परखड आणि काम करणारे नेते आहेत. ते जे बोलतात ते करतात आणि जे नाही बोलत त्याचाही धमाका ते देतात. त्याच्यामुळे अमोल कोल्हे असतील, शिवतारे असतील, यांच्या पुढे माननीय अजितदादांची राजकारणाची आणि कामाची उंची ही नगण्य मोठी आहे. त्याच्यामुळे जे दादा बोलतात ते दादा करूनही दाखवतात. हे शिवतारेंनाही माहिती आहे आणि कोल्हेंनाही माहिती आहे. कोल्हेंना माहिती आहे की कोल्हेंना जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तिकीट दिलं होतं तेव्हा निवडून आणणारे माननीय अजितदादाच होते.
चॅलेंज समजायचं का धमकी?
धमकी वगैरे नाही द्यायची गरज. हे राजकारणातील एकमेकांना सांगण्यासाठीचं अस्तित्व समजायचं आहे. आणि जो नेता मोठा आहे तर ते मोठ्या म्हणायला हरकत काय आणि धमकी कशाला? आम्ही थोडीच म्हणले उभं राहू नका, तुम्हाला हाव करू त्या करू. अरे तुम्ही बोलता ज्याच्या संदर्भात ना, तुम्ही उभं राहा, तुम्ही निवडून येताय का ते फक्त अजितदादा तुम्हाला दाखवतो.
पण महायुतीमध्ये असताना मुख्यमंत्री अजूनही यावरती काही बोलत नाहीये आणि सातत्याने विजय शिवतारे हे अजित पवार असतील किंवा पवार कुटुंबीय असतील यांच्यावर
बहुतेक शिवतारे ऐकत नसतील शिंदे साहेबांचं.
कसं इतके मोठे
नाही, असं काही आहे का महायुतीतलं दादांचं बार्गेनिंग कमी करण्यासाठी हे सगळी खेळी केली असावी?
शिंदेंनीच त्यांना पाठवले आहे अशी चर्चा आहे. एकनाथ शिंदेंनीच त्यांना उभं केलंय.
एक लक्षात घ्या की बारामती मतदारसंघामध्ये ऑलरेडी आता पवार कुटुंबाचे जी काही दोन्हीकडनं म्हणजे शरद पवार साहेब, अजितदादा यांच्या उमेदवारांची जी चर्चा आहे आणि त्यांचं अस्तित्व कुठंच नाहीये. आणि त्यामुळे शिवतारेंना पवार कुटुंबाबद्दल असलेली ईर्ष्या, त्रास ती खतखत दाखवत असतील आणि नसतील एकनाथ शिंदे साहेबांचं शिवतारे ऐकत तर नको ऐकू दे ना त्यांना. त्यांचं डिपॉझिट जप्त झाल्यावर परत एकदा कळेल.
यांचं कारण.